हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू हे दोन दानव भाऊ होते. त्यांच्या क्रूरतेमुळे देव आणि पृथ्वीवरील सर्व जीव त्रस्त झाले होते. पृथ्वीच्या रक्षणासाठी भगवान विष्णूंनी वराह अवतार घेऊन हिरण्याक्षाचा वध केला. आपल्या प्रिय लहान भावाचा वध झाल्याने हिरण्यकश्यपू अत्यंत संतापला. माझ्या भावाचा वध करणाऱ्या विष्णूला मी सोडणार नाही, तो गरजला. पृथ्वीवर जाऊन विष्णूची आराधना करणाऱ्या प्रत्येकाचा नाश करा. यज्ञ आणि अनुष्ठान करणाऱ्यांच्या कामात विघ्न आणा. त्याने शपथ घेतली की जोपर्यंत आपल्या त्रिशूळाने विष्णूचा कंठ चिरून त्याच्या रक्ताने आपल्या भावाचे तर्पण करत नाही, तोपर्यंत तो शांत बसणार नाही. त्याची आज्ञा मानून सर्व दानवांनी पृथ्वीवर धुमाकूळ घातला. इकडे हिरण्यकश्यपू अमरत्व मिळवण्यासाठी मंदार पर्वतावर कठोर तपश्चर्या करू लागला. एका निर्जन दरीत एका पायाच्या अंगठ्यावर उभे राहून, हात वर करून आणि दृष्टी आकाशाकडे लावून त्याने तपश्चर्येला सुरुवात केली. त्याच्या तपोबलामुळे त्याच्या मस्तकातून धूर निघू लागला. नद्या आटल्या, भूमीला कंप सुटला, नक्षत्रे गळाली आणि त्यामुळे देव संकटात सापडले. सर्व देवांनी ब्रह्मदेवांकडे धाव घेतली आणि त्यांना विनंती केली. तेव्हा ब्रह्मदेव हिरण्यकश्यपूकडे गेले आणि म्हणाले, हिरण्यकश्यपू थांब. तुझ्या तपाने मी प्रसन्न झालो आहे. मी तुला वर देण्यासाठीच येथे आलो आहे. हिरण्यकश्यपूने ब्रह्मदेवांना नमस्कार केला आणि म्हणाला, हे ब्रह्मदेव, जर तुम्ही मला वर देण्यास प्रसन्न असाल तर मला असा वर द्या की मला माणूस किंवा प्राणी मारू शकणार नाही. मला दिवसा किंवा रात्री, घरात किंवा घराबाहेर कोणत्याही शस्त्राने मारता येणार नाही. मला देव किंवा दानव किंवा यक्ष कोणाकडूनही मृत्यू येऊ नये. ब्रह्मदेवांनी तथास्तु म्हटले आणि हिरण्यकश्यपूला वरदान दिले. वरदान मिळाल्यावर हिरण्यकश्यपू अधिकच गर्वाने फुगला. त्याने स्वतःला अमर समजायला सुरुवात केली. आता मला कोणीही मारू शकत नाही, तो गरजला. मीच या जगाचा स्वामी आहे. आता फक्त माझीच पूजा करा. हिरण्यकश्यपूने पृथ्वीवर पुन्हा एकदा धुमाकूळ घालायला सुरुवात केली. त्याने देवांची पूजा बंद केली आणि स्वतःची पूजा करायला लावली. त्याने यज्ञ आणि अनुष्ठान बंद केले. त्याच्या अत्याचारांमुळे पृथ्वीवर आणि स्वर्गात हाहाकार माजला. देव आणि ऋषी भयभीत झाले आणि त्यांनी विष्णूची प्रार्थना केली. विष्णूंनी त्यांना आश्वासन दिले की लवकरच हिरण्यकश्यपूचा अंत होईल. दरम्यान हिरण्यकश्यपूला कयाधू नावाच्या पत्नीपासून प्रल्हाद नावाचा मुलगा झाला. प्रल्हाद जन्मापासूनच विष्णूचा भक्त होता. तो नेहमी नारायण नारायण जप करत असे. हिरण्यकश्यपूला हे अजिबात आवडले नाही. त्याने आपल्या सेवकांना प्रल्हादला विष्णूची भक्ती करण्यापासून रोखण्यास सांगितले. माझ्या मुलाने फक्त माझीच पूजा करावी, तो गरजला. विष्णूचे नाव घेतल्यामुळे त्याला शिक्षा द्या.
सेवकांनी प्रल्हादाला खूप समजावले, पण त्याने काही ऐकले नाही. तो विष्णूची भक्ती करत राहिला. हिरण्यकश्यपू अधिकाधिक रागावला. त्याने प्रल्हादाला मारण्याचे अनेक प्रयत्न केले, पण विष्णूने प्रत्येक वेळी त्याचे रक्षण केले. एक दिवस हिरण्यकश्यपू प्रल्हादाला मांडीवर घेऊन बसला होता. त्याने प्रल्हादाला प्रेमाने विचारले, तुला या जगात प्रिय काय आहे? प्रल्हाद त्या प्रश्नाचे उत्तर देत म्हणाला, हे तात, मला विष्णूचे नामस्मरण करणे सर्वात प्रिय आहे. तुम्ही सुद्धा त्या परम कृपाळू नारायणांना शरण जा. त्याचे हे उत्तर ऐकून हिरण्यकश्यपू संतापला. त्याने प्रल्हादाला मांडीवरून ढकलून दिले. तुझ्या चुलत्याचा वध करणाऱ्या आणि माझ्या परमशत्रूची तू स्तुती करतोस? तुला जगण्याचा अधिकार नाही. मग तू माझा स्वतःचा पुत्र असला तरी तुला मृत्यूदंडच असेल. असे म्हणत त्याने सेवकांना आज्ञा केली की प्रल्हादाला उंच कड्यावरून फेकून द्या. आज्ञेचे पालन करत सेवकांनी प्रल्हादाला कड्यावरून फेकून दिले, पण विष्णूंनी प्रल्हादाचे रक्षण केले. कडेलोट करून देखील प्रल्हाद अजून जिवंत आहे आणि आनंदाने भगवान विष्णूंचे नामस्मरण करत आहे हे पाहून हिरण्यकश्यपूच्या रागाचा उद्रेक झाला. क्रोधित होऊन त्याने प्रल्हादाचा वध करण्यासाठी अनेक प्रयत्न केले. त्याने प्रल्हादाला हत्तीच्या पायाखाली दिले, मोठमोठ्या सर्पाच्या कोठडीत कोंडले, भोजनालयामध्ये विषप्रयोग केला, पण या सर्वांचा काही उपयोग झाला नाही. प्रत्येक वेळी विष्णूने प्रल्हादाचे रक्षण केले. त्यानंतर हिरण्यकश्यपूने आपल्या बहिणीची होलिकाची मदत घेतली. होलिकाला अग्नीत न जळण्याचे वरदान होते. तिने प्रल्हादाला मांडीवर घेऊन अग्नीत बसण्याचा निर्णय घेतला. होलिकेने स्वतःला प्राप्त झालेल्या वराचा उपयोग प्रल्हादाचे अहित करण्यासाठी केल्यामुळे ब्रह्मदेवांकडून मिळालेला वर निष्क्रिय झाला आणि अग्नीमुळे होलिका जळून तिची राख झाली. जेव्हा अग्नी पूर्ण शांत झाला तेव्हा हिरण्यकश्यपूला प्रल्हाद सुरक्षितपणे भगवंताचे नामस्मरण करताना दिसला. होलिका जळून राख झाली आणि प्रल्हाद सुरक्षित राहिला. या घटनेची आठवण म्हणून आपण दरवर्षी होळीचा सण साजरा करतो. वाईटावर चांगल्याचा विजय आणि भक्तांच्या रक्षणासाठी देवाच्या कृपेचे प्रतीक म्हणून हा सण आपण साजरा करतो. हिरण्यकश्यपूचा क्रोध अधिक वाढला आणि त्याने सेवकांना आज्ञा केली की प्रल्हादाला अन्नपाण्याशिवाय कारागृहात डांबण्यात यावे. सेवकांनी या आज्ञेचेही तंतोतंत पालन केले, पण यामुळे सुद्धा प्रल्हादाची भगवान नारायणावरील भक्ती थोडीसुद्धा कमी झाली नाही. सर्व प्रयत्न निष्फळ झालेले पाहून हिरण्यकश्यपू क्रोधाने पेटून उठला व त्याने प्रल्हादाचा वध करण्यासाठी प्रल्हादाला भर सभेत घेऊन येण्याची आज्ञा सेवकांना दिली. श्री विष्णूचे नामस्मरण करत असलेला प्रल्हाद पाहून हिरण्यकश्यपू संतापून उठला आणि प्रल्हादाला उद्देशून म्हणाला, सांग, तो विष्णू कुठे आहे?
तेव्हा प्रल्हाद शांतपणे म्हणाला की, हे तात, हे सर्व जगच माझ्या नारायणाने व्यापले आहे. जळी स्थळी माझे विष्णू वास करत आहेत. प्रल्हादाच्या या उत्तरावर क्रोधित होऊन हिरण्यकश्यपू गरजला, मग ह्या खांबामध्ये आहे का तुझा विष्णू? प्रल्हाद म्हणाला, हो, तो या खांबामध्येही आहे. ऐकताच हिरण्यकश्यपूने त्या खांबाजवळ उडी मारली. त्याने आपली गदा उचलली आणि त्या खांबावर प्रहार करत म्हणाला, थांब, आज तुझा आणि तुझ्या श्रीहरीचा मी वध करतो. जसे त्याने गदेने खांबावर प्रहार केला तोच त्या खांबातून अतिभयंकर आवाज उत्पन्न झाला व त्या आवाजाने ब्रह्मांड फुटले की काय असा सर्वांना भास झाला. तो नाद कुठून आला हे हिरण्यकश्यपूला सुद्धा समजले नाही. इतक्यात सर्व भूमात्रामध्ये असलेली आपली व्याप्ती खरी करण्याकरता व आपल्या भक्ताने केलेले वचन करण्या खरे करण्याकरता ब्रह्मदेवांच्या वराचा मान राखत मनुष्याकार नव्हे तर मृगाकार नव्हे असे अत्यंत अद्भुत रूप धारण करणारे श्रीहरी खांबातून प्रकट झाले. ते रूप होते नरसिंहाचे. नरसिंह ना पूर्णपणे माणूस होते ना पूर्णपणे प्राणी. संध्याकाळची वेळ होती, ना दिवस ना रात्र. ते उंबऱ्यावर बसले होते, ना घराच्या आत ना बाहेर. त्यांनी हिरण्यकश्यपूला मांडीवर घेतले, ना जमिनीवर ना आकाशात, आणि आपल्या नखांनी त्याचे पोट फाडले. अशा प्रकारे हिरण्यकश्यपूच्या वरदानाचा भंग न करता नरसिंहांनी त्याचा वध केला. देवांनी त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली. अप्सरा आनंदाने नृत्य करू लागल्या व गंधर्व गायन करू लागले. क्रोधामुळे नरसिंहाच्या मुखातून आग बाहेर पडू लागली. तेव्हा प्रल्हाद नरसिंहाकडे गेला व त्याने देवाला साष्टांग नमस्कार केला. तेव्हा प्रत्यक्ष प्रभूने शांतपणे प्रल्हादाच्या डोक्यावर हात फिरवला. प्रल्हाद नरसिंहाला विनवणी करत होता, हे प्रभू, आता शांत व्हा. हे नरसिंहा, भय निवृत्तीकरता सर्व लोक या नरसिंह अवताराचे स्मरण करतील. भक्त प्रल्हादाच्या प्रेमरूपी भक्तीने भगवान प्रसन्न झाले व देवी लक्ष्मी आणि डोक्यावर शेषनागासह त्यांनी त्यांच्या नरसिंह अवताराचे दर्शन दिले. भक्त प्रल्हादाच्या निस्सीम भक्तीने नरसिंहाचा क्रोध शांत झाला आणि त्यांनी प्रल्हादाला आशीर्वाद दिला. प्रल्हादाने लोकांना धर्माचा मार्ग दाखवला आणि विष्णूची भक्ती करायला शिकवले. नरसिंह अवताराची ही कथा आजही आपल्याला वाईटावर चांगल्याचा विजय आणि भक्तीची शक्ती शिकवते. भक्तीमध्ये खूप शक्ती असते. प्रल्हादाच्या निस्सीम भक्तीने देवालाही प्रसन्न केले. वाईट विचारांचा नेहमी पराभव होतो. हिरण्यकश्यपूच्या गर्वाचा आणि वाईट विचारांचा अंत झाला. होळीचा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. होलिका दहनाची घटना आपल्याला वाईट विचारांचा त्याग करून चांगल्या विचारांचा स्वीकार करायला शिकवते. या कथेमधून आपल्याला हे शिकायला मिळते की आपल्या जीवनात कितीही अडचणी आल्या तरी आपण सत्य आणि धर्माच्या मार्गावर चालत राहिले पाहिजे आणि देवावरील आपली श्रद्धा कधीही कमी होऊ देऊ नये.
ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.